नमस्कार मी वैभव चव्हाण जैविक शेती मार्गदर्शक शेतकरी मित्रांनो मी साळीच्या पिकामध्ये आलेलो आहे साळ म्हणलं की तुम्हाला माहिती आहे की तेलंगणामध्ये भरपूर प्रमाणात ताळ साळ येते तर आपण तेलंगणा राज्यात आलेलो आहे तर आपण शेतकरी मित्रांना बोलणार आहे त्यांना मराठी सुद्धा समजते तर नमस्कार भाऊ तुमचं नाव काय आहे तुमचा तालुका काय तुमचं गाव काय आहे आणि तुमचा जिल्हा काय आहे आमच्या शेतकरी मित्रांना आमच्या निजामाबाद जिल्हा कोडगीर मंडल अल्लामपूर विलेज अशोक मेकला बस भाऊ तुम्ही हे मल्टीप्लायर तंत्रज्ञान जे आहे तुमच्या साडी पिकाला दिलं तुम्हाला हे आमच्या परमेश्वर परमेश्वर भाऊ आणि सुट्टामिच बर दिनकी मल्टीप्लेअर मला युरियाला घालपी रेंडो डोसला फर्स्ट डोसला ए म्हणते एश तुम्ही हे मल्टीप्लेअर कर तंत्रज्ञान तुमच्या साडी पिकाला एकरला किती टाकलं एकरला एकरा आर बस्ताल असेशनाकरा के जी okay. मल्टीप्लेयर एक के केम रेंड बस्ताल कॉम्प्लेक्स हो। तुम्हाला काय फरक काय वाटला याचा कसा का वाट का हो रिजल्ट वाटला त्याच्यात टाकल्यानंतर मची होणार आहे दुब्बो कन्का मची वची रिझल्ट मची होऊन आहे चांगल्या पद्धतीनं वाढ वगैरे झालेली हां सगळे नंबर एक आहे नंबर एक आहे आणि तुम्ही साळी पिकाना ज्या पद्धतीने वापरलं त्याच पद्धतीनं तुम्ही अजून कोणत्या पिकाला वापरलं मक्का केशनम मक्क्याला अजून कोरागायला केशनम वारी केशनम म्हणजे टमाटाला वापरलं टमाटा टमाटा बेंडा गाया पण ताम चला गोबीला सुद्धा फुलगोबी टमाटा फुलगोबी आणि मक्क्याला कसे रिझायचं वाटलं तुम्हाला मक्का काही ते परी पासलेशील पाच पासता लषण हां ऐद पासता लशी रेंड ग्राहला पाच पासी कम्प्लीट ये मल्टी प्लेअर हॅलो वाटायचं आणि तुम्हाला त्याबद्दल म्हणजे क्वालिटी बी चांगली वाटेल हां झालं तसं बघा शेतकरी मित्रांनो नाही नाही अशोक भाऊने ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने खूप चांगले पद्धतीने रिझल्ट आलेले नक्कीच शेतकरी याचा फायदा होईल की हे मल्टीप्लायर काय आहे आधी तुम्ही अर्धा एकर एक एकर वापर